आपल्या सर्वांच्या बालपणीची गोड आठवण म्हणजे गुळपापडी. आजोळी असले की खाऊच्या पदार्थातला सर्वात सोपा आणि तासाभरात तयार होणारा पदार्थ म्हणजे गुळपापडी. आजची रेसिपी माझ्या आजीची आहे. आजीकडून आईला, आईकडून मी शिकलेली, तसा मी आज प्रयत्न केला आहे. रेसिपी पूर्ण नक्की बघा, आवडल्यास मला कमेंटमध्ये नक्की कळवा. रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी पॅनमध्ये एकशे पंचवीस ग्रॅम म्हणजे एक कप साजूक तूप घेऊन ते थंड असतानाच त्यात तीनशे ग्रॅम म्हणजे मापाने साधारण अडीच कप गव्हाचे पीठ घेऊन पोळीला वापरतो तेच घ्यायचे आहे. छान मिक्स करून मंद आचेवर भाजून घ्यायचे आहे. भाजताना आता मिश्रण कोरडे जरी दिसत असले तरीही सोनेरी गुलाबी रंगावर आले की मिश्रण तूप रिलीज करते आणि थोडे सैलसर होऊन सुंदर असा खरपूस सुगंध दरवळला की पीठ पुरेसे भाजून झाले समजायचे. आता गॅसची फ्लेम बंद करून त्यात दोन टेबलस्पून खसखस, अर्धी वाटी खोबऱ्याचा किस, मिश्रण गरम असतानाच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मिश्रण थंड होऊ द्यायचे नाही. लगेचच त्यात दोन चिमूटभर जायफळ किसून घालावे किंवा जायफळची पावडरही चालेल. चिरून घेतलेला गूळ घालून मिश्रण गरम असतानाच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. गुजरातमध्ये हाच प्रकार sukhadi म्हणून ओळखला जातो. त्यात डिंकही घातले जाते. शिवाय गुळाचा पाक केला जातो, म्हणजे जास्त न शिजवता sukhadi थोडीशी कडक पण चिक्कीपेक्षा थोडीशी मऊ येते. बाजूलाच एक ताट तूप लावून तयार करून घ्यायचे आहे. तयार मिश्रण ताटावर ओतून लागलीच वाटी किंवा पसरट प्लेटच्या सहाय्याने तूप लावून चांगले दाबून पसरवून घ्यायचे आहे. हे मिश्रण गरम असतानाच सर्व व्हायला हवे. व्यवस्थित दाबून प्लेन करून घ्यायचे आहे. दहा मिनिटांनी मिश्रण थोडे थंड झाले की सुरीच्या सहाय्याने वड्या कापून घ्यायच्या आहे. पुन्हा एक तासभर ताट सेट व्हायला ठेवून द्यायचं आहे, म्हणजे तासाभरानंतर वड्या सहज सुटतात. परफेक्ट अशी गुळपापडी तयार आहे. थंडीही बऱ्यापैकी वाढली. अशा थंडीत पौष्टिक आणि चवीचे हवे तर एकदा थंडीत हमखास बनवली जाणारी ही गुळपापडी नक्कीच बनवून बघा आणि कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, किंवा तुमची एखादी आवडती रेसिपी असेल तर मला नक्की द्या, मी बनवून बघण्याचा प्रयत्न करेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.